नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात राजर्षी शाहू महाराज जयंती समितीच्या अध्यक्षपदी प्राध्यापक माधव गादेकर तर कार्याध्यक्षपदी राजकुमार होळीकर यांची निवड. सामाजिक न्यायाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त लातूर येथे फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या सदस्यांची अशोका हॉटेल चौकातील अखिल महाराष्ट्र कामगार संघटनेच्या कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये राजर्षी शाहू महाराज जयंती समितीच्या अध्यक्षपदी प्राध्यापक माधव गादेकर तर कार्याध्यक्षपदी राजकुमार होळीकर यांची निवड करण्यात आली आहे. सव्वीस जून रोजी राजर्षी शाहू महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रम उपक्रमांनी साजरी केली जाते. त्यानिमित्त शालेय व महाविद्यालयीन स्तरावर निबंध, लेख व वक्तृत्व स्पर्धा घेण्याचे ठरले आहे. रा राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाचे धोरण स्वीकारलेल्या घटनेला एकशे बावीस पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने लातुरात आरक्षण परिषद आयोजित करण्याचेही बैठकीत ठरले. या बैठकीस सुधीर अनवले, गणपत पाटील, भिसे sir, Rajendra Kamble, Telange sir, T S Mane, Baban Pawar, Ramrao Gawali, Vishwambhar Bhosale, Prakash Ghadgine, Rabbani Shaikh, Madhav Kshirsagar, Sanjay Kuntewad, Jitendra Suryavanshi, Sambhaji Gaikwad, R D Gaikwad, Nutan Angarkhe आदींची उपस्थिती होती.